आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
त्या पॅनल मेंबर्सनी घेतलेले आहे. इवन गुरुरत्न शिक्षक पुरस्काराचं प्रत्येक जे डिसिजन आहे हे ह्या 11 लोकांच्या पॅनल मेंबर्सनीच घेतलेलं आहे. आणि 11 लोकांचे पण मी नावं सांगू इच्छिते. अमेय एदलाबादकर sir, Vandana Balwai madam, Pragya sorry Manda Umathe madam, Pragya Deshpande madam, Shalini Telrandhe madam, Kavita Pawar madam, Leena Dakhane madam, Sheetal Peter madam, Prithviraj Chavan, Medha Navsalkar madam, तसेच सतीश दामोदरे सर, हे सगळे पॅनल मेंबरला होते. आणि या सगळ्यांनी मिळून आम्ही 30 लोकांचं सिलेक्शन केलेलं आहे. आणि 30 लोकांचं सिलेक्टेड जे पण लोक आहेत तर त्यांना 5 सप्टेंबर 2025 म्हणजे शिक्षक दिनाच्या निमित्त आपण त्यांना पुरस्कार जाहीर करणार आहे, जे की आपण तुली इम्पेरियल येथे पुरस्कार जाहीर करणार आहे 2 वाजता. ठीक आहे, तर 5 सप्टेंबर शिक्षक दिनानिमित्त 2 वाजता तुली इम्पेरियलला आपला हा मोठा पुरस्कार सोहळा राहणार आहे. यात वेदवेल आणि वेदिक ग्लो यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांच्या सहकार्याने आम्ही हे सगळं काम पुढे करतो.
तुम्हाला पुरस्कार
ते आम्ही आत्ताच जाहीर करणार नाहीये, ते आम्ही तिथे कार्यक्रमातच जाहीर करणार आहे. 30 लोकांची नावं आणि त्यांचा जो काही सत्कार आहे आम्ही तो तिथे कार्यक्रमातच करणार आहे. क्रायटेरिया जो आहे तो सामाजिक कार्य, त्यानंतर शैक्षणिक क्षेत्रातलं त्यांचं योगदान, त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी केलेलं कार्य, शाळेसाठी केलेलं कार्य, नवोपक्रम, आउट ऑफ स्कूल चिल्ड्रनसाठी त्यांनी काय केलं, CWSN विद्यार्थ्यांसाठी त्यांनी काय केलं, हे सगळे क्रायटेरियाज होते आणि ज्याच्यावरनं आम्ही त्यांची निवड केली.
आता सध्या शिक्षक जो आहे वादाच्या भोवऱ्यामध्ये, कारण पैसे दिल्याशिवाय शिक्षक लागत नाही. मग क्रायटेरियामध्ये जे तुम्ही ठेवलेलं आहात, निवड समिती जी आहे, हा शिक्षक खरा शिक्षक आहे, विद्यार्थी घडवू शकतो, हे कसं ओळखाल?
सर, पैसे दिले किंवा नाही दिले हा वेगळा भाग झाला आणि तो ज्यावेळेस एका काय म्हणतात वर्गखोलीत राहतो आणि वर्गखोलीमध्ये तो ज्यावेळेस शिकवतो तर तेव्हा त्याचं शिकवणं आणि त्याचं मुलांना घडवणं हे एक वेगळा भाग झाला सर. म्हणून हे दोन वेगळ्या भाग आहेत आणि आपण ह्या दोन्ही गोष्टींना वेगळं ठेवावं असं मला तरी वाटतं.
दोन्ही मॅडम, एकीकडे शिक्षक जो आहे तो आता ट्युशनही घेतो. विद्यार्थी पहिले जे होते ते शिक्षक म्हणजे शाळेमध्ये विद्यार्थी घडायचे, आता ट्युशन मध्ये विद्यार्थी घडतात. फक्त नाम मात्र आता शाळा राहिलेली आहे.
ॲक्च्युली ह्याच कॉन्ट्रोवर्सीजला दूर करण्यासाठी म्हणून आम्ही हा पुरस्कार सोहळा ठेवलेला आहे, कारण की आम्ही यामध्ये मनपा, जिप, अनुदानित, विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित, विशेष शिक्षक, क्रीडा शिक्षक, संगीत शिक्षक, कला शिक्षक, रात्रशाळा शिक्षक असे सगळ्या शिक्षकांना आम्ही यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. म्हणून असं तुम्ही जे म्हणत आहे ते चुकीचं आहे, कारण की नाही, सॉरी सर, पण
तुम्ही कसं चुकीचं आहोत ते सांगा आणि मनपाने किती विद्यार्थी घडवले? आता वर्तमानामध्ये मनपा शाळा बंद पडलेल्या आहेत आणि आम्ही कसे चुकीचे राहणार?
नाही, सॉरी, पण मी हे म्हणेल की स्वयं अर्थसहाय्यित शाळा पण आपण घेतलेल्या आहे, विना अनुदानित पण शाळा घेतली आहे, सगळ्या प्रकारची शाळा आपण इन्क्लूड केलेल्या आहेत.
पुरस्कार देताना तुम्ही जे निवड करत आहात, माझा तोच प्रश्न आहे, कशा प्रकारे निवड केलेली आहे की हा शिक्षक आदर्श शिक्षकांची निवड कशी केलेली आहे ते सांगा ना.
याच्यामध्ये आदर्श शिक्षकांची निवड आहे का? आदर्श शिक्षक, कारण निवड होताना आदर्श शिक्षक हे लक्षात ठेवलं पाहिजे.
हो सर, आपण काही क्रायटेरियाज ठरवले.
एकीकडे शाळेमध्ये क्लासेस घेतात, दुसरीकडे ट्युशन घेतात, तोच शिक्षक ते गरीब मुलांना शिक्षण मिळत नाही, त्यांच्याकडून पैसे घेण्यात आदर्श शिक्षक म्हणता येईल का?
नमस्कार सर, तुमचं म्हणणं अगदी बरोबर आहे. प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही कॉन्ट्रोवर्सी असते. इथे शिक्षण क्षेत्र पण नाही सुटलेलं आहे, शिक्षक पण सुटलेले असे काही असू शकतात, त्याला आम्ही डिनाईन करत नाही. पण त्या समाजामध्ये चांगले शिक्षक पण आहेत की जे विद्यार्थ्यांसाठी चांगलं कार्य पण करत आहेत. मग आपला हा जो आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यामागचा तोच हेतू आहे की अशा शिक्षकांना कुठेतरी त्यांचा सन्मान केला पाहिजे आणि त्याचसाठी हा पुरस्कार औदुंबर बहुउद्देशीय शिक्षण संस्थेद्वारे आयोजित करण्यात आला होता.
निवड कशी केली?
आणि निवड त्यांची मॅडमनी जे क्रायटेरिया सांगितले की ज्या शिक्षकाचं खरंच कार्य आहे, की ज्यांनी सामाजिक कार्य केलेलं आहे, ज्यांनी पर्यावरणासाठी कार्य केले, ज्यांनी विद्यार्थी घडवण्यासाठी कार्य केलेलं आहे आणि त्याचे प्रूफ आपण पाहिलेले आहे. असं नाही की आपण त्यांना फक्त नाव बघून दिलेलं आहे, त्यांचे प्रूफ आपण इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखतीद्वारे हे सगळं केलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचं सगळं फाईल पाहून आणि खरंच ते आहे का, त्यात आपण ज्यांना देतो आहे ते तो माणूस त्याच याचा तोडीचा आहे का.
तुमचं म्हणणं असं आहे की तुम्ही पहिले त्या शिक्षकांकडून काही मागवलं असेल,
Yes, exactly.
link घेतली होती.
लिंक काढली, लिंकद्वारे त्यांनी भरलं आणि मुलाखतीला आपण फाईल बोलवलं.
एवढा मोठा कार्यक्रम घेत आहात तर तुम्हाला पैसे वगैरे तर लागतच असेल, त्यांच्याकडून तुम्ही पैसे घेतले नाही.
ते तेच प्रायोजक हे वेगळे, पैसे नाही घेतले, नाही, निःशुल्क आहे.
नाही, निःशुल्क, निःशुल्क.
शिक्षकांकडून पैसे घेतलेले नाही,
एकही पैसा आम्ही शिक्षकांकडनं घेतलेला नाही.
नाही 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 नाही.
नाही.
कुठल्याही शिक्षकांकडून.
फायनान्स कसं केलं?
फायनान्स आपण प्रायोजक जे आहे त्यांच्याकडनं फायनान्स.
So Vedwill and Vedic Globe, this company has sponsored it.
आम्ही स्पॉन्सर केला त्यांना, हमने किया है स्पॉन्सर सर प्रोग्राम को.
काय तुम्हाला लोकांना?
मुलाखती
250, 200, 250 लोकांच्या मुलाखती झाल्या.
250.
मॅडम, त्यांचं. सर, 266 लोकांनी फॉर्म, आपली लिंक भरली, त्यांनी रजिस्ट्रेशन केलं, 250 लोक मुलाखतीला आले. काही कारणास्तव नसेल, नाही येऊ शकले असतील. 250 लोकांना आम्ही 11 लोकांच्या पॅनलनी ते त्यांच्या पूर्ण हे पाहिलं, मुलाखत घेतली आणि जे योग्य वाटले त्या काही कॅटेगरी आत्ता मॅडमनी सांगितलं की कुठल्या कुठल्या कॅटेगरीतल्या आपण शिक्षकांना दिलेल्या आहे, तसे तसे त्या
और सभी सेटिस्फाइड.
नेमकं पॅनल कसा तयार केला? म्हणजे ते तज्ञ
ज्या शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे.
एखादं नाव असेल ना?
मी स्वतः.
अच्छा.
मला आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेला आहे आणि मुख्याध्यापक पण आहे. तर मुख्याध्यापकाला एक शिक्षक म्हणून म्हणजे ओळखू येतं आणि पुरस्कार मिळाल्यामुळे ते माहिती आहे की कुठल्या कॅटेगरीतनं आपण
ऐसे सभी जुरी मेंबर थे, हे सगळेच होते.
ऐसे चयन किया उन्होंने.
अध्यापक आणि शिक्षक होते.
नाही, जिल्हा, नागपूर जिल्हा फक्त.
ते नागपूर, नागपूर.
शिक्षक होते.
क्या?
जिल्हा परिषद शिक्षक आहे त्यांना.
जिल्हा परिषदचे पण शिक्षक आहे. जिल्हा परिषद, मनपा.
त्याच्यामध्ये महिला शिक्षक पण आहेत.
सगळेच आहेत.
असं महिला पुरुष असं काही नव्हतं, सगळ्यांना एक होतं. ज्या महिला चांगल्या असेल तर महिलांना मिळेल. मी महिलाच आहे, त्याच्यामुळे तसं काही ते.
हा जो तुम्ही पुरस्कार देता हा सरकार मान्य जे शाळा आहे असं समज, सरकार मान्य शाळेतील.